हाय नमस्कार <laughs> भाऊ बहिणीनो, झालं का जेवण सगळ्यांचं? दादाची आई बसली आहे का इथं? इथं अपूर्वा आहे. अपूर्वा शाळेत नाही गेली भाऊ बहिणीनो, काल बी नव्हती गेली का ती काय झालं, तिची तब्येत जरा बिघडली होती ना. आणि हो का माझा विचार करून करून डोकं दुखायला लागलंय. तेव्हा आहे ना ही भीमसेन कापूर नाही का, तो कापूर तिळाच्या तेलात टाकलेला, त्याचा जरा खमंग वास येतोय, डोकं उतराय जोगा. तर ती नाकात वडते बाटली मोकळीच आहे, काय सांगावं तेल सुद्धा नाही त्यात. <laughs> हा ना मोकळी पडली.
आता दगड विकायच्या माग येतो.
आ भाऊ बहिणीनं, तर आता म्हणलं व्यवसाय आता आपला परत जोरदार नव्यानं चालू करावं. थांबा आधी नाकात वडू द्या, म्हणजे डोकं कमी उतरलं ना म्हणजे मला सुचवायला जमल तुम्हाला की मी व्यवसायाचं माझ्या म्हणजे झणझण्या हिथं निघाल्यावर सांगू शकते ना. तर भाऊ बहिणीनं आताच मी म्हणजे आता बरंच व्हिडिओ युट्यूबरांचं बघितलं बरं का, म्हणजे बरीच युट्यूबर बघते आता प्रत्येकाचं इंस्टाग्राम. आता जसं आता ही मीडियाचा जमाना आहे भाऊ बहिणीनो, मीडियाचा जमाना असल्यामुळं लोक काय करायला लागले ती प्रत्येक सोशल मीडियाचं ॲप आहेत ना, म्हणजे प्रत्येक सोशल मीडिया ॲप त्यांच्या जवळ आहेत. आणि विषय म्हणजे असा झालाय, गावावर तर कोणी बिझनेसच करत नाही आजकाल, सगळा ऑनलाईनचा जमाना निघालाय भाऊ बहिणींनो, ऑनलाईनच बिझनेस चालू झाल्यात आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे तुमची पूनमताई करत होती मसाल्याचा बिझनेस, पण आता काय कारणामुळं मी कसं आहे शिलाई मशीनचा, आता शिलाई मशीन माझी चालू असते भाऊ बहिणींनो, शिलाई मशीनमुळं मला काय आहे लोड व्हायना ती मसाल्याचा, त्याच्यामुळं आता मसाल्याला कशी माणसं लागते ती. आणि तुमची पूनम ताई पडली ती आता दाजी जात होतं तेव्हा तुमचं दाजी हाताखाली करू लागायचं तेव्हा नव्हतं मला काय वाटत, पण ती मिर मसाल्याचं म्हणजे कसं मिरच्या निसायच्या आणि ती लय कुटाणा असतो. तर आता विषय म्हणजे असा झाला की एक ना एकाने राव भाऊ बहिणीनो ऑनलाईन चटण्या आणि काय म्हणतात साड्या, चटणी आणि साडी फेमस बिझनेस चालल्यात आहे फेमस. आता चटणी आणि साडीची कमी कुणाच्याच घरात राहणार नाही भावा बहिणीनो. मग आता मी विचार केला, आता मसाल्याचा तर बिझनेस होता आपला, पण आता ते स्टॉप असल्यामुळं काय तो बिझनेस काय मी आता म्हणजे बंदच ठेवला ना बऱ्याच दिवस झालं. आणि काय काय लोक ज्वेलरी विकते ती या गोल्डन एक ग्रॅम सोन्याची ज्वेलरी विकतय कोण कोण गळ्यातला हार विकतय, आता ज्याच्या त्याच्या ह्यानी, पण साडी आणि चटणी लय फेमस चालली या मसाला. तर आता मी विचार केला बाबा मी बिझनेस कोणचा करू, कारण की कसं असतं माहितीये का, लोकांना सवय असती की ते पुढच्या माणसाने जर तो व्यवसाय चालू केला तर आपण बी तोच करायचा, त्याला बी जगू नाही द्यायचं ना आपण बी नाही जगायचं. पण आपलं विचार थोडं वेगळं येतं भावा बहिणींनो, आपण पुढच्या माणसाच्या पोटावर पाय देत नाही.
आपण पुढच्या माणसाने जरी आपला बिझनेस त्याच्या आधीचा असेल ना, त्याच्या आधीचा आपला बिझनेस असेल ना, आणि त्यांनी नंतरून जरी तो चालू केलेला असेल ना, तरी पण आपला बिझनेस आपण स्टॉप ठेवतो, त्याला करता येत असेल तर त्याला करू देतो. जसं की माझ्या शिलाई मशीन सारखं, शिलाई मशीनचं काम मी भाऊ बहिणीनं करत होती ना, तर आमच्या इथल्या कितीतरी बायकांनी मला टक्कर देण्यासाठी शि शिलाईचं तास लावलं आणि घरी मशनी आणल्या. पण आणि मी त्या टॉप म्हणजे त्या प्रेटमध्ये मी स्टॉप मध्ये ठेवला माझा बिझनेस. एवढा फॉर्म मध्ये चालू असताना मी स्टॉप मध्ये ठेवला होता. ठेवला होता का नव्हता?
ठेवला होता ना.
हा, कम्प्लेट एक वर्षभर मी शिलाई मशीनचं काम बंद ठेवलं होतं, पण नाही करता आलं पुढच्या माणसाला. त्याला माझी त्यात मी काय करू शकते, काहीच नाही. ते कसं असतं भाऊ बहिणीनं, ज्याच्या त्याच्या नशिबातलं ज्याला त्याला जातं. ही म्हण आहे वरच्याची, म्हणजे देवाने दिलेली देणगी आहे की ज्याच्या नशिबात आहे त्यालाच मिळतं. तर आता विषय म्हणजे असा झालाय, आता मसाल्याचं पण बरेच लोक मसाला पण करायला लागल्यात ऑनलाईन. आणि साड्या जागा पूर्वा दरवाजा लावते गेले बाहेर. आणि साड्यांचं पण बऱ्याच जणांचं चाललंय. तर आता मला तर कळा ना की कोणता बिझनेस मी करावा म्हणून, कारण की ऑनलाईन बिझनेस मला पण करायचा आहे ना, पण कोणता करावा ही कळा नाही. तर माझं काय डोक्यात चाललंय भाऊ बहिणींनो, बरं का, माझ्या काय डोक्यात चाललंय आता मला हसा यायला लागलंय, पण हसत नाही. माझ्या डोक्यात आहे की ऑनलाईन आहे ना, मी आहे ना, आता मी तर राहते माळात, माळावर राहते, तुम्हाला माहित आहे. मी आहे एक गावठी, गावठी आहे गावठी. आता साड्या जरी विक्री करायची म्हणलं तरी तिथं काय म्हणतात, जी साड्यांचं बिझनेस चालू केलेलं आहे, ह्यांचं शिक्षण ही भरपूर झालेलं आहे, तर इंजिनिअरिंग हे अशी भरपूर शिक्षण केलेलं आहे. त्या साड्यांचं कलर सांगताना वाईन कलर, पिंक कलर, राणी कलर, परत कसलं काय म्हणतात त्याला, क्रीम कलर, असं काय काय सांगतात बाई. मला तर यायना बी ती कलरची नावं बी यायची नाही. मी उगा लुगडं जर घेऊन दाखवायला लागली तर म्हणायची ह्यो कसला कलर आहे आणि त्यो कसला कलर आहे, कलर बी ध्यानात यायचा नाही. तर असू परत तर मी विचार केलाय की म्हणलं ऑनलाईन आपला आहे ना हातपाय घासायचे दगड विकायचा बिझनेस चालू करावा, ह्यो विचार केलाय. आता मी माळावर राहते, बिगर भांडवलाचा धंदा भावा बहिणीनं, माळावर राहती, जावं लागल मला पोतं घेऊन दगडी गोळा करायला. जर कोणाला हातपाय घासाय दगडी लागत असल, आता शिटीतनं काय दगडी नसत्यात, माळावलंय दगडी एकशे एक मॉडेलची, अंगावर असा फिरवला की खळखळाच मळ निघणार. आता ऑनलाईन तसलं प्लॅस्टिकचं आणि ह्याचं भेटतं व, मी बघितलं होतं इप मिशो ॲपवर, पण दगड ऐकल का हातपाय घासायला, हे चगद निघूस तरच अंगाचं दगडाने मळ निघतोया. हा, तर ऑनलाईन दगडी इकायचा बिझनेस चालू करावा म्हटलं. दगडात सुद्धा लय पैसा आहे, दगडात सुद्धा लय पैसा आहे भाऊ बहिणीनं, फक्त ते घेता आला पाहिजे माणसाला.
ऑनलाईन दगडाचा बिझनेस म्हणजे वीस रुपये तीस रुपयाला एक दगड मी विकीन, कुरिअर चार्ज तुमच्याकडे, तुमचं तुम्ही बघा ते कुरिअर आणि ती ते कुरिअरचा काय का चार्ज असा ना तुम्ही, मी वीस तीस रुपयाला दगड तुमच्यापर्यंत पोचवीन, हिथून पॅकिंग करून देईन. ती पोस्ट म्हणजे आपलं कुरिअरवाला बी म्हणेल ही नेमकी भानगड काय आहे ती,
जड जड लागते.
जड जड लागतंय ती. असा बिझनेस मी चालू करायचा ठरवलाय भावा बहिणीनो. म्हणजे हातपाय घासायची दगड ऑनलाईन मिळतील, ऑर्डर टाकायची. आता ह्यो बिझनेस काय कोणाचा नाही, त्याच्यामुळं म्हणलं गावठी प्रकारात मला म्हणजे बरा वाटतो या. तर भावा बहिणीनं मी तर कटाळी, आता माझ्या मनात ह्यो बिझनेस आहे, तुमचं मन काय आहे? कोणता असा मी बिझनेस करू? तीन लेकरं बाळ आहे ती, त्यांचं भविष्य बघायचंय अजून मला वैतागले मी शिलाई काम करू करू बी. तुम्ही सांगा आता कोणता असा बिझनेस आहे की ती मी करू? ही सांडग पापड ही उन्हाळी जी काम आहेत ना, ही आहे ना लय डोक्याला सनी तापाचं काम आहे. सांडग्या पापड्या ह्याला माणसं लागतात भाऊ बहिणीनं, आणि त्याचा विचार करू करू माझं डोक्याचं भजन झालंय बघा पार. टमाटर खाती या,
काय खावा तेच कळा नाही म्हणून घेतलं टमाटर.
टमाटे खायचं चाललंय तिचं टमाटर. हा डोकंच उतरावं लागल भावा बहिणीनं मला, त्याशिवाय माझं आहे ना डोकं चालायचं नाही. तर तुमचं काय म्हणणं आहे भावा बहिणीनं, कोणता म्हणजे मला बिझनेसची आयडिया द्या जरा की मी कोणता बिझनेस करू बाबा, त्याच्यावर मी मला विचार करावा लागेल. शिलाई मशीनचं वय, शिलाई मशीनवर शिलाई मशीनवर काय करू मी ना?
हम्म. ब्लाऊज शिवायचे.
जम्पर म्हणजे माझ्या मणक्यात गॅप पाडून घेऊ का काय? हा शिलाई मशीनचं काम लय त्रासाचं काम आहे ती, म्हणजे असं त्रास होतो लय मिशनवर काम करून करून. ती म्हणती ब्लाऊज शिव, तिला तर फॅन्सी डिझायनरच व्हायचंय बरं का. काही दिवसांनी तीच तुमची फॅन्सी डिझायनर बनलेली असेल आणि तुम्हाला ऑर्डर पोच करत असेल. ते काय टमाटर खातीये, धुतला होता का टमाटा?
हम्म.
तर बघू आता भाऊ बहिणीनं, काहीतरी बिझनेस चाललाय बरं का माझ्या डोक्यात, काय करावा ही कळाना. नवरा बी हमालीचं काम करून करून जम व्हायला लागलाय आणि मी बी जंपर शिव शिव इकडं पेक व्हायला लागली. तर घर हँडल करायची म्हणजे सोपं नाही. लेकरं बाळ आता हातात धोताला आली, अजून त्यांचं शिक्षण पूर्ण करायचं, लग्न यावं, लय डोक्याला टेन्शन. आणि गावाकडं म्हणजे कसं असतं, चार दिवस काम आठ दिवस घरी, विषय असा. आणि काम केलेली पैसे टायमाच्या टायमाला येत नाहीत. त्याच्यामुळं देवाच्या दयाने एक चांगलं साधन भेटलेलं आहे आपलं ऑनलाईन काहीतरी काम धंदा करण्याचं. आता ऑनलाईन व्हिडिओ बी तुमची पूनमताई टाकते, बरेच युट्यूबर आहेत असं व्हिडिओ टाकून चार पैसे कमावतात युट्यूबच्या माध्यमातून. कुठं नाही कुठं <laughs> चालूच आहे. तर त्याच्यामुळं भाऊ बहिणीनं मी बी चालू करायचं ठरवलंय. काहीतरी बघू, काहीतरी करावं लागल. तर आयडिया सुचवा तुमच्या पूनमताईला, तुम्हाला काय वाटतं, मी जी म्हणलेलं ती योग्य आहे का तुमच्या मनाने अजून जी काय दुसरं काय करायचं बघा, सांगा मला कमेंटमध्ये. चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी काळजी. बाय बाय सगळ्यांना.